रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका के नाम लोकांना नागड करणारेच तर खुदा बिडर असं आम्हाला मनाची वेळ आली शरद पवार आजारी होते शरद पवार पुस्तक वाचत होते शरद पवार जेवत होते शरद पवार झोपले होते अरे हवालदारा हे ही, ही दलाली करणं सोड आता पक्षाची काय गत साधली ती एकदा दो, बघ उघड्या डोळ्यांनी महाराष्ट्रातला एकही शिवसैनिक आहे ना तुझ्या बाजूनी तुझी बाजू घेणार तरी माणूस आहे हे दलाली करण्यामध्ये यांचं आयुष्य जाणार आहे हे दलाल हे दलालच असतात पक्षाचे काम करणारे निष्ठावत कार्यकर्ते हे वेगळे असतात हे सर्वजण त्यांना त्यांचं राजकारण कळत यांना कळत नाही यांना काय करावं आता हे कोणत्याच बाजूचे नाही राहिले ना इधर ना उदर का हे लठकुराम झालेले लटकुराम या लटकुरामला ना इकडे जाऊन बसताय ना, ना इकडे जाऊन उचताय करताय राहुल गांधी सुद्धा त्याच्या दरवाज्यात त्यांना घेत नाही काय अवस्था वाईट आहे होई एकेकाळी देशाचा राष्ट्रपती हा मातोश्रीला यायची आणि लोकांच्या दारात जाऊन सुद्धा लोक घरात घेत नाही ही अवस्था मला वाटतं दुर्दैवानं कुणावर येऊ शकते दाऊदच्या दलालांना वगैरे हो बोलण्यापेक्षा मुसाला कडेवर खांद्यावर घेऊन नाचणारे तुम्ही लोक तुम्ही कोणती भाषा शिकवत होता आम्हाला दाऊदला मारण्यासाठी की बाळासाहेबांनी वापरलेली भाषा तुमच्याकडे जर दाऊद असेल तर आमच्याकडे आरू गवळी म्हणणारे बाळासाहेब कुठं आणि तुम्ही मुसाला कडेवर घेऊन नाचणारे कुठं म्हणून तुम्हाला आता या भाषा वापरता येणार नाही आणि त्या ते त्यांनी वापरू सुद्धा हिंदुस्थानात पाकिस्तानची आता पुन्हा एकदा हिंदुस्थानामध्ये पाकिस्तानची हे, हे, हे सपोर्ट करतायत कशासाठी करतायत हे एकदा जाणून जर घेतलं तर मुळामध्ये आता ज्या काही भविष्यात दंगली होती त्या दंगली घडवणाऱ्याला सुद्धा हेच कारणीभूत असणार आहे कारण की यांचं पाठबळ त्यांना मिळतंय लोकांचा प्रश्न अंबादास गांधी विद्यापीठाच्या भेटीला गेले होते शिवकुर्म्याचा आस्वाद घेतला त्यांनी पक्षाची भूमिका आहे त्यांची ती अंबादास दानवे इंत्या जगतकडे शिरखुर्मा खायला गेली त्यांच्या पक्षाची भूमिका विरोधी पक्षांनी त्यांच्या बंगल्यावर सुद्धा शिरखुर्माची पार्टी ठेवली याचा व्हिडिओ सगळ्यांनी पाहिलेला नाही म्हणून त्यांनी काय काय केलंय आता त्या गोष्टी तर काढणं योग्य नाही कुणाचं चारित्र्य हरण करणं हे मला योग्य वाटत नाही म्हणून आता ती शिरखुर्माची पाठी त्याच्या बंगल्यावरही होते म्हणून तिथे खायला काही लोक गेले होते म्हणून हे लोकांनी पण खायला गेले होते आता यांना भविष्यामध्ये एम आय आणखीन काय दुसरे असतील त्यांना बरोबर घेऊनच इलेक्शन लढावं लागतं त्यांना याची जाणीव झालेली की शरद पवार साहेब त्यांच्याबरोबर नाहीत त्यांना ही, ही जाणीव झालेली की काँग्रेस त्यांच्याबरोबर नाही आता जर या बो बो बिलाव यांची कुठेही अशी चर्चा झालेली सुद्धा दिसत नाही म्हणून अखिला चलोरेच्या ऐवजी आता जर ओएसी बरोबर आला तर कमीत कमी काहीतरी आपण टिकू असं कदाचित त्यांचा अंदाज असेल आणि हे सर्व करण्याला पुन्हा त्यांचे संजय राऊत सारखे दिग्गज नेते आणि मग ते उर्दू मध्ये काय बोलणार आहेत बाकीचे नेते आहेत त्यांच्याकडे ते पायगड घालतील आणि आश्चर्य वाट्यासारखं काहीच नाही एक दिवस ओएसी हा मातोश्रीवर येईल खैरे खऱ्या अर्थात माझे जरी ते विरोधक असले तर पक्षाचं काम त्यांनी केलं मान्य करायला पाहिजे आणि अंबादास दानवे सारखे लोक आता त्याला अचानक झालेला आहे ना विरोधी पक्ष नेता म्हणून त्याच्याबद्दल त्याला असं जो काही घमंड चढ त्यामुळं पक्ष हा वादात त्याची झालेली या जिल्ह्यापुरती करतो कधी काळी इथं शिवसेना मजबूतीने उभी राहिलेली होती आज एकही ग्रामपंचायत त्यांच्या ताब्यात नाही नगरपालिका नाही महानगरपालिका सोडूनच द्या पुन्हा एकही शिव शिवसेनेची सीट उभाटाच्या इथे निवडून आलेली नाही म्हणून झिरो असलेला इतरचा सगळा कारभार हा कुणामुळे झाला याची खतखत ही खैरेने बोलून दाखवली जेव्हापासून ते जिल्हा प्रमुख झाले तेव्हापासूनचा कालावधी जर असा सगळा पाहिला तर हा आलेख सर्व पडताना दिसतो परंतु आता त्याचा अंत कुठेतरी होण्याची वेळ आलेली म्हणून खैरेंनी त्यांच्यावर केलेले ते विधान होतं जर खैरेने मला मदत केली असेल तर मी त्याचे आभार मानतो परंतु भविष्यामध्ये जर ज्या घटना घडणार होत्या अचानक आले तिकीट दिले पैसे घेऊन तिकीट देणे आणि त्यांनी पक्ष सोडणे याचा अर्थच तुम्ही समजून घ्या की हे लोक टिकणारे नव्हते

धर्माया नावाखाली महाराष्ट्रामध्ये अत्यंत मोठमोठ्या हॉस्पिटल उघडलेले त्याचे नॉम्स असे आहेत की गरीब जे दुर्बल घटक आहेत त्यांना दहा टक्के बेड हे रिझर्व असले पाहिजे परंतु आपण जर पाहत असाल तर कोणत्याही हॉस्पिटलमध्ये बेड रिझर्व नसतात उलट गरीबाला ऍडमिशनच नाही अशा पद्धतीने वागल्या जात नसता गरीब जर गेला तर तुम्ही पहिले पैसे जमा करा नंतर तुमचा इलाज चालू करू अशा मस्तवाल पद्धतीमध्ये काही हॉस्पिटल निश्चित आहेत आणि छोटे नाही तर मोठे जे स्वतःला धर्मादायच्या नावाखाली त्यांनी रजिस्ट्रेशन केले म्हणून पुण्यामध्येच नाही तर महाराष्ट्रामध्ये अशा हॉस्पिटलची सगळी चौकशी झाली पाहिजे यांनी या वर्षभरामध्ये किंवा दोन वर्षामध्ये या कालावधीमध्ये किती गरिबांचा इलाज केलेला आहे आणि त्यांच्यासाठी राखीव असलेले बेड कोणते याचा आढावा सुद्धा घेणं गरजेचं संरक्षणाची मागणी केली त्या संरक्षण द्या ऑफिसर्स असोसिएशन हिंदी बोलण्याचं बँकेच्या कर्मचाऱ्यांनी जर मागणी केली असेल त्यांना संरक्षण जरूर दिले जाईल परंतु याचा अर्थ असा नाही की त्यांनी आणि हिंदी मे बोल असं जर वागत असेल तर त्याच्यावर सुद्धा कारवाई केली जाईल कुणाला इतिहास कळतो आणि कोण कशा पद्धतीने मांडतात हे महाराष्ट्राचं दुर्दैव छत्रपती शिवाजी महाराजांचा अंत कधी झाला संभाजी महाराजांचा छत्रपती संभाजी महाराजांचा अंत कधी झाला औरंगजेबाचा अंत कधी झाला तो कुठे झाला आणि तिथून तो इकडं कसा आला हा सगळा इतिहास पहिले जाणून घ्या ज्यांना इतिहास माहित नसेल तर त्यांनी वाचलं तर पाहिजे आमचं स्पष्ट भूमिका असेल की ज्यांनी हा छळवाद केला तो, के तो मेल्यानंतर सुद्धा इकडे येऊन त्याला जेव्हा पुरल्या गेलं आणि समोरच शहाजी महाराजांची गडी आहे शिवाजी महाराजांचे वंशज तिथं आहेत राजाराम देवराय सारखा राजा इतर राहून गेला त्या ठिकाणी त्या कबरीचा मुद्दा म्हणून आम्हाला ढिसवण्यासाठी कशाला पाहिजे आम्हाला ते बोचता येते आम्हाला ते टोचता येते ज्यांनी छळ केला संभाजी महाराजांचा छत्रपती संभाजी महाराजांचा ज्यांनी नख काढली सगळं सगळं इतिहास सर्वांना माहिती आहे आणि तो आमचा इतिहास माहीत असताना तो ती कबर आम्ही का पाहावी हा आमचा प्रश्न आणि तुम्ही जर बांध दाखवून इकडं औरंगजेबाची कबर आहे असं म्हणत असा तर का त्या मुद्याला कबरेतून काढून त्याच्यावर नाचायला कधीतरी जाण एवढी स्पष्ट भूमिका आमची तरी यांना राजकारण कर असेल तरी करावं परंतु तिथे औरंगजेबाची कबर नको ही आमची पहिली भूमिका होती आजही उदय नाही अजित पवार म्हणजे तुम्ही काही केलं तुमचा शिरकुर्मा खाल्ला म्हणजे तुम्ही काही करायचं आणि आम्ही ऐकून घ्यायचो अरे हे गुंताच नागरिक सहन करणार नाही संस्कृती बाळगण किंवा संस्कृतीचा एकमेकांचा आदान प्रदान करणं हा भाग वेगळा आहे माझे आमचे काही मित्र मुसलमान नाहीत का आम्ही शिरखुर्मा खात नाहीत का आम्ही पण खातो पण याचा अर्थ असा होतो का तुम्ही मंदिरावर कब्जा करायचा तुम्ही शेत्या लोकांची घर बळकवायची त्यांना नोटिसा द्यायच्या असं नाही होत ना म्हणून जशी कृती करा तसं तुम्हाला त्याचा प्रत्युत्तर मिळेल हे आम्ही तुम्हाला दाखवून देऊ शेती वडेटीवार बेचे नाही काँग्रेस मध्ये त्यांच्याकडे राहिले काय आता एक वो, वो, आता काय करणार आहे सगळे लोक आता काळाच्या ओघात आता माग चाललेले आहेत करणार काय म्हणून वादग्रस्त विधान करण आणि कधीतरी कस कस तरी आपल्या फ्लॅश मध्ये राहणं हा त्यांचा उद्योग राहिला थोडं वेळ वाट पहा थोडी हे जे जे बोलतायत ना हे सगळ्यात पहिले पहिले येणार आहेत हे बाकीने पहिले केलेले आजही सांगतो तुम्हाला या यांची यादी मोठी आहे पण योग्य ते वेळेला त्यांचा प्रयोग सुद्धा होणार आहे काय तू कोणत्या पक्षात जाऊ नको रे बाबा तू उभाटात राहा अंबादास जाणव्या सांगे तू फार माणूस आहे तू कोणत्या पक्षात जाऊ नको मुळात एकनाथ शिंदे आता आ, ते अंधारातल्या गोष्टी मी नाही परंतु तू तेवढं कळ जर असा कडवटपणा जे ना असा दाबून असा दाखव नसा उघड छातीने आम्ही जसं केलं ना तसं करून दाखव तो ते तो मागे त्या अर्जुन खोतकरांच्या चौकशा पण चालू होत्या आजही त्या चालू आहेत म्हणून दमनीने काय बोलल त्यापेक्षा चौकशी कोणत्या थराला आहे किंवा कोणत्या स्टेजला आहे ते पाहिलं तर बरं होईल मला वाटतं आणि तो कायदेशीर लढा अर्जुन खोतकर हे लढत आहे नाही ना ना तो ती पद्धत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शिंदे साहेब जेव्हा होते त्या टायमापासून चालत आले एकनाथ शिंदे साहेबांनी सुद्धा हीच पद्धत अवलंबली होती दादांच्या खात्याच्या पायली हे देवेंद्र फडणवीस साहेबकडे जायच्या आणि देवेंद्र फडणवीस साहेबांकडून ते एकनाथ शिंदे साहेबांकडे जायच्या म्हणून याच्यात काही नवीन गणित केलेलं नाही आणि त्या मानानं मुख्यमंत्री पदावर राहिलेला माणूस जर उपमुख्यमंत्री झाला तर तो एक नंबरच असतो त्याला एक नंबरचाच उपमुख्यमंत्री मानला जा जातो जसं देवेंद्र फडणवीस यांना मानला जातो तर त्याच पद्धतीने एकनाथ शिंदे साहेबांना मानले जाते म्हणून एवढा काही बदल असा नाही झालेला नाही तर ही कारण करण्याची का पद्धत ही त्यांनी नेमून दिली होती हे स्टेप आहेत ह्या स्टेप आहेत एकनाथ शिंदे हे एक नंबरचे उपमुख्यमंत्री दोन हे सर्वांना मान्य आहे आणि युतीमध्ये त्याच्यामुळे काही बेबनाव होणं किंवा इतर काही भांडणं होणं अशातला काही भाग नाही हे सगळं एक एक जुटीने काम करतात तुम्ही आता सगळं पाहताय मिटिंगा होत आहेत दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री बसून मिटिंगा घेत आहेत आणि चांगले निर्णय घेतात त्याबद्दल मला कल्पना नाही पण युतीमध्ये आम्ही सर्वजण एका नाही तसं काही नाही अधिवेशनचा काळ होता अधिवेशनच्या काळामध्ये आजही तुम्ही हाऊसमध्ये जरी पाहाल सभागृहामध्ये मुख्यमंत्र्यांच्या बाजूला म्हणून आहेच प्रत्येक ठिकाण विधानसभेत असेल विधान परिषदेमध्ये असेल आणि म्हणून ती जो काही नंबर जो असतो तो कधी चेंज होत नसतो अर्थ खात्यामध्ये अनेक विभागाचे जेव्हा जातात त्याच्यावर ज्या टिप्पणी केल्या जातात त्याच्यामुळे जो प्रवा फायलीचा प्रवास आहे तो लांबला जातो पुन्हा ते डिपार्टमेंटला जाणं पुन्हा त्याच्या सर्व पूर्तता करून पुन्हा येणे पुन्हा काहीतरी टिप्पणी येणे याच्यामुळे जो का फायलीचा प्रवास वाढतोय तो एकच वेळेला त्याच्या तपासून तातडीने त्याच्यावर निर्णय गेला असा आदेश मुख्यमंत्र्यांनी सर्वांना दिलेला अरे वा आम्ही त्यांचं स्वागत करतो मोर्चा अरे ते उन्हाळा द्यायला लागला म्हणजे काय किती तासासाठी येतं हे फक्त विचारून घ्या निश्चित काल देशातल्या इतिहासामध्ये अत्यंत महत्वाची घटना घडली मग बोर्डाचं बिल पास करण्यात आलं हे जे बिल आहे आमची अपेक्षा होती की काही जास्त विरोध न होता हे तातडीनं मंजूर केले जाईल परंतु काही लोकांनी एवढी काही त्याच्यावर चर्चा घडून आणली की आता मुसलमानाचं काय होईल आणि आपले मताचं कसे जुळवाजुळवी करायची या दोन गोष्टी धरून रात्री जवळपास दोन वाजेपर्यंत त्याच्यावर चर्चा झाली काय वक बोर्डाचं बिल आहे काय मुसलमानांना त्रास होणार आहे यापेक्षा राजकारण कसं केलं जाईल राजकारणामध्ये असलेल्या घटनेची बदनामी कशी केली जाईल राज्यघटना मानणारे लोक राज्यघटनेच्या विरोधात कसे बोलत होते काल पाहायला मिळाले सर्वात महत्वाची गोष्ट ते उभाठा युटी थ्रो वाले ते तर ह्या भाषेत बोलत होते की हे त्यांचे मसिया झाले होते जर वकबर्डाचा कायदा आला तर हे सगळ्या जमिनी अदानी आणि अंबानीला मिळतील हे विकायचा भाजपचा घाट आहे लाज नाही वाटत ते बोलायला आजही महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही पाहिलं अनेक ठिकाणी नोटिसा दिल्या गेलेल्या मंदिराला असतील घरांना असतील शेतींना असतील काय आमच्या जमिनी आहे आता तुम्ही त्या खाली केल्या पाहिजे आणि त्यांची हुकुमशाही अशी आहे की आमचा जो कायदा आहे त्या कायद्याच्या वर कोणी नाही हायकोर्ट नाही सुप्रीम कोर्ट नाही आम करा कायदा अरे आजदानी अंबानी जमीन घेतील की नाही घेतील हा भाग वेगळा आहे परंतु तुम्ही तुमचे मंदिर त्यांना देतायत का दान करतायत का करायच्यात का तुम्हाला कशासाठी तुमचा सपोर्ट पाहिजे त्यांना हिंदुत्वाच्या गप्पा मारणारे ही लोक आज हे भाषेमध्ये जेव्हा भाषण करत होते त्या टायमाला स्वतःच भांबवलेले होते काय बोलावं आणि काय बोलू नये हे सुद्धा त्यांना सुचत नव्हतं तुम्ही ज्या काही काल भावना व्यक्त केल्यात ना त्या भावना ज्यांचं आता उभाट्यामध्ये काही अस्तित्व हो नाही अशा पाच नेत्यांना विचारा पाच शिवसैनिकांना विचारा की तुम्ही मांडलेली मताशी ते सहमत आहेत का जर ते सहमत असतील तर मग त्या दिशेने पुढे चाल एकीकडे सांगायचं की आम्ही हे जे काही करतोय ते हिंदुत्वासाठी करतो आणि हिंदु दुसरीकडे ह्या सगळ्या गोष्टी ज्या काल देशाने पाहिल्यात महाराष्ट्राने पाहिल्या महानगरपालिकेची निवडणूक आली आमचं मत, मराठी मतदान कुठं जाणार नाही ते आमच्या बरोबरच आहे कसं राहील तुमच्या बरोबर आणि हिंदुत्वाची कास झालेली हिंदू मतदान कुठे जाणार नाही कसं राहील तुमच्या बरोबर तुम्ही तुमचे मंदिरं सुद्धा दुसऱ्यांना द्यायच्या मनस्थितीत आहात अशा वेळेला तुम्हाला महाराष्ट्राने काल उघड नागड केलेलं होताना पाहिलेलं सुद्धा आहे म्हणून यानंतर वक्स बोर्डाचा जेव्हा जेव्हा विषय निघेल त्या ते ते तेव्हा तेव्हा या उभाटाच्या लोकांवर लोक टीका करायला सुरुवात करतील निश्चित एक मोठं पाप काल उभाट्याने केलंय महाराष्ट्राने नाही तर देशाने पाहिजे नाही म्हणून यापुढे उभाटाच अस्तित्व हे संपलेलं नाही आता हे जे दोन मुलं आहेत या मुलांनी आता जाऊन गुडघे टांगाव एवढं त्याच्याकडे आता काम बाकी आधुनिक जीना कुणाला म्हणता हो इतिहास कधीतरी पाहिलाय का वाचलाय का तुम्ही तरी कधी अफजल खान कधी झीना कधी आणखी काय काय नाव कुठून आणतात माहित नाही जेव्हा या देशाची फागणी झालेली आहे त्या दिवसापासून दियू, कोणीही कुणालाही असं या भाषेत कधीच बोललेलं नाही लोकसभेच्या टायमाला तुमची हीच गत होती घटना बदलणार आहेत आता मुसलमानाला पाकिस्तानाला पाठवणार आहेत एक मुसलमान गेला ही देशाची घटना मानणारा कोणत्याही जाती धर्माचा असो तो इतर चांगल्या पद्धतीने राहतोय परंतु मताच्या लाचारी साठी या मुसाल्या घेऊन मिरवणुकीत नाचणारे लोक पाकिस्तानचा झेंडा घेऊन रॅल्या काढणारे लोक हे आम्हाला जीना शिकवणार आहेत तुम्ही आता खऱ्या अर्थानं जिनाचे वंशज म्हणून आता वावरा लागले म्हणण्याचा अर्थ काय निर्णय घेतलाय आहेत तुम्ही नेमक्या कोणत्या बाजूचे आहात अह ज्या शरद पवारचे गुणगान गाता ना तुम्ही त्या शरद पवार या बिलावर काही जास्त बोललाय का नेतृत्व करताना कसं करायचं त्यांच्याकडून तेवढी अक्कल तरी घ्या म्हणून आता तुम्ही टोमणे मारण हे सगळं फिरून फिरून बोलणं हे आता बंद करा लोकांना याचा कंटाळा आलाय आता तुम्ही कोणती तुमची पार्टी आणि कोणतं तुमचं स्ट्रॅटेजी हे एकदा ठरवून घ्या आणि ते महाराष्ट्राच्या जनतेला कळू पण द्या संजय राऊतात दाऊची बापाची जमीन आहे दाऊची जमीन काय त्याची आहे आम्ही कोणाची जमीन घ्यायची आहे आता हे तुम्ही शिकवणार उद्या हो हे वकबोर्ड वाले मातोश्री जेव्हा म्हणतील ना की हे मातोश्रीची जागा सुद्धा वक गोडाची त्या टाईमावर तुमच्या डोके ठिकाणावर येतील तोपर्यंत येणार नाही उन्हाळ यायला लागलं म्हणजे काय किती तासासाठी येतं हे फक्त विचारून घ्या निश्चित आहे आता मी आता काही टेक्निकल गोष्टी होत्या पाण्याच्या पाईपलाईन फुटल्या होत्या नवशेची लाईन मध्ये आता पूर्ण फोर्सने पाणी आता सध्याला सोडता येत नाही हे अडचण समजून घ्या कोणत्याही कॉर्पोरेशन कमिशनर असेल किंवा आम्ही असू पाणी देऊ नये किंवा द्यायची मानसिकता नाही अशातला भाग नाहीये परंतु या टेक्निकल उन्हाळ्यामध्ये ज्याला पाईप फुटत आहेत त्यासाठी आजच आम्ही दुपारी त्या लाईनवर सुद्धा जाणार आहोत आणि आता परिस्थिती सुधारत चाललेली पाणीचा चांगला प्रवाह शहरात यावा हा जो प्रयत्न आहे आमचा तो आता तातडीनं पूर्ण होण्याच्या दिशेने आहे नाही टेक्निकली काही बाबी असतात काही पाय फुटलेले आहेत काही फुटत आहेत आणि तिन्ही लाईन चौदाशेची लाईन नऊशेची लाईन सातशेची लाईन अशी जवळजवळ असल्यामुळे एकाच साईडला त्याच्यामुळे जो काही घडी घडी पाईप फुटत आहेत त्याच्यावर आता सर्व बाजूने काम चालू आहे मला वाटतं तो पाण्याची दिक्कत येणार नाही एक दोन दिवसामध्ये पाणी कंटिन्यू सुरू आहे हो जयकुमार गोरेंना अडकवण्याचा प्रयत्न निश्चित झाला होता तुम्ही पाहिला असेल काही दिवसानंतर तीस महिला पैसे घेताना पकडले गेले आणि त्याच्या मागे जे काही हात होते रोहित पवारचं नाव मुख्यमंत्र्यांनी स्वतः रोहित पवार आणि सुप्रिया नाव हे सभागृहात घेतलेलं आहे अधिकृतपणे रेकॉर्डवर घेतलेलं आहे म्हणून याच्या मागे ते निश्चित होते आणि त्यांनीच हा कट रचला होता म्हणून याचे सर्व छानबीन आता आताही चालू आहे आणि जयकुमार गोरे हे त्याचा पडदाफाश जरूर करतील

नकार दिलेला खाजी असेल तर त्याची चौकशी केली जाईल पण विद्यापीठानं सात दिवसाचा निश्चित त्याची माहिती घेतो आणि जर करे कार्यक्रम करायची इच्छा असेल तर निश्चित केला पाहिजे प्रत्येकाने आंबेडकर जयंती तशा पद्धतीने साजरी करण्याला कोणी थांबवणार था नाही था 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 था। आराखडा या वर्षी वर्षी वर्षीचा अर्थसंकल्प ही मोठ्या प्रमाणात अनेक योजना सरकारने कार्यान्वित केलेल्या आहेत त्यामुळं त्या योजनेला पैसा जो पुरावा लागणार आहे त्यामुळं हे सगळ्यांचेच संभाजीनगरच नाही महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्याच्या कट ह्या बसलेला आहे आणि त्यामुळे हा अर्थसंकल्पामध्ये आता या वर्षी मोठी वाढ तुम्हाला दिसून येणार नाही परंतु निश्चितच परिस्थिती सुधारल्यानंतर पुरवणी यादीमध्ये आम्ही सरकारकडून पैसे मागून पुन्हा या शहरासाठी जिल्ह्यासाठी जे काय करता येईल तेवढी निश्चित निधी त्यांच्याकडून घेऊ मुख्यमंत्र्याला मी भेटलो अधिवेशना काळातच भेटलो त्यांना माझं निवेदन दिलंय त्यांना हेही सांगितलं की अशा प्रकारे जर मोठा कट जर खात्याला बसला तर काही योजना आपल्याला बंद कराव्या लागतील मग जर हे बंद केलं तर त्याचा उद्रेक होऊ शकतो म्हणून त्याला सहानुभूतीने विचार करावा आणि हा बसलेला निधी जो आमचा कट झालेला आहे तो पुन्हा परत आमच्या खात्याला देण्यात यावा अशी विनंती मी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे आता डेडलाईन डायरेक्ट आता ऍक्शन करू आता आपण पाणी कसं येईल त्यासाठी आता ऍक्शन मोडवर आम्ही जाऊ आणि स्वतः रस्त्यावर उतरून त्या काम कामाचे काय स्टेटस आहे सगळं पाहून यामध्ये तुमच्या माहिती सांगतो की न्यायमूर्ती घुगे साहेब स्वतः मॉनिटरिंग तेही करतायत आणि आम्हीही करतो म्हणून काही जर चुकलं प्रशासन जर चुकलं तेन, तर त्यांना कोणीही माफ करणार नाही आणि पाण्याची परिस्थिती सुधारायचा आम्ही प्रयत्न निश्चित आता पूर्ण होईल आता या आठ पंधरा दिवसामध्ये तुम्हाला सगळा फरक जाणवेल फरक ना पाणी परत नाही डिसेंबर वगैरे काही इतकं लांब जायचं का ला। लोक मारतील ना नाही आम्हाला आम्हाला पाणी आहे शहराला पाण्याचं राजकारण करायचं ही वेळ नाही पाणी लोकांना कसं देतायत हे पाहिलं पाहिजे आदित्य ठाकरे